सर्व लाडक्या भगिनींचं पुन्हा एकदा TurningPoints YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. 80 गुणांची जी तांत्रिक सिरीज आहे ती पूर्ण करणार आहोत. आपण योजना पाहिले, कायदे पाहिले, बरोबर, आयोग पाहिलं, मंत्रालय पाहिलं. या संदर्भात तब्बल 25 व्हिडिओ या यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. ओके, हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल, या पुस्तकावर आधारित आणि या पुस्तकात नसलेले पॉईंट्स आपण यूट्यूबमार्फत कव्हर करत आहोत. आणि सोबत जे 99 रुपयाचा जो तांत्रिक कोर्स आहे अंगणवाडीचा, त्यामध्ये फुल टेस्टसह 5 फुल टेस्ट, घटकनिहाय भरपूर टेस्ट असे तो तब्बल 3500 ऑब्जेक्टिव्हचा आपण सराव करून घेत आहोत. लवकरच यावर आधारित देखील आपण टेस्ट किंवा PDF video बनवायचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, ही जी कोर्स आहे 99 रुपयाचा, त्यामध्ये काय असणार ते पॉज करून बघा. आणि हे 3 कंटेंट तुम्ही घेतल्यानंतर 120 मार्काची तयारी तुमची होऊन जाणार आहे. सोबत या टेस्टमध्ये मी गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण असे देखील कंटेंट कव्हर केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करणार आहोत पोषण आहार या टॉपिकचा. पोषण आहाराचा अभ्यास करत असताना लक्षात घ्या, पोषण आहाराचा अभ्यास करताना 3 डिवाइडमध्ये मी नोट्स काढताना पुस्तकामध्ये केलं होतं. त्यामध्ये एक केलं होतं अन्न व अन्नातील भेसळ. ओके, पोषण आहारातील अन्न व अन्नातील भेसळ. दुसरा मुद्दा ठेवला आहे मी जीवनसत्वे, आणि तिसरा आहे खनिज द्रव्ये किंवा खनिज क्षार, असं कॅल्शियम, मॅग्नेशियम यांचं. आता जी स्टार्ट करणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये, आपण करणार आहोत ह्या जीवनसत्व या कंटेंटसोबत. याचं कारण अन्न व अन्नातील भेसळ याची माझी PPT बाकी राहिली होती, पण काय अडचण नाही, ते आपल्याला 2-3 दिवसात कव्हर होऊन जाईल. परंतु जीवनसत्वे आणि खनिज द्रव्य हे दोन दिवसात पूर्ण करून व्हिडिओ अपलोड करून ठेवतो. तर मेन मुद्द्याकडे येऊया आपण. हे कोर्स तुम्ही जॉईन करा, TurningPoints ॲपवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. हा माझा नंबर आहे, व्हॉट्सअप करू शकता. चला आपण मेन मुद्द्याकडे येऊ. जीवनसत्वे बघा, सर्वप्रथम त्याचा अर्थ किंवा व्याख्या समजून घेऊ. शरीराच्या योग्य वाढीसाठी, विकासासाठी व निगेसाठी, शरीराची निगा करण्यासाठी कमी प्रमाणात परंतु खूपच आवश्यक, अतिआवश्यक असणारी सेंद्रिय संयुगे म्हणजे जीवनसत्वे. ओके, सेंद्रिय संयुगे म्हणजे जीवनसत्वे. तुम्हाला साध्या सोप्या भाषेत समजेल अशा प्रकारची PPT मध्ये मांडणी केलेली आहे, पुस्तकात देखील अशीच केलेली आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही. जर काही शंका असेल तर तुम्ही मला हा नंबरवर संपर्क करू शकता, काही जरी असेल शंका तरी. अल्प प्रमाणात आवश्यक सूक्ष्म पोषक द्रव्ये उत्प्रेरकाचे कार्य करतात. ओके, आता बघा जीवनसत्वाचे प्रकार देखील लक्षात ठेवा, जे आपल्याला पाहायचंच आहे. त्यामध्ये स्निग्ध पदार्थात म्हणजे मेदात विरघळणारी जीवनसत्वे फॅट सोल्युबल असं म्हणतात, जे पाण्यात विरघळत नाहीत. ते 4 प्रकारचे आहेत, A, D, E आणि K. आता अ जीवनसत्वाला रेटिनॉल म्हणतात, ड जीवनसत्वाला कॅल्सिफेरॉल म्हणतात, ई जीवनसत्वाला टोकोफेरॉल म्हणतात, के जीवनसत्वाला फायलोक्विनॉन म्हणतात. बर, आता जल विद्राव्य म्हणजेच पाण्यात विरघळणारी वॉटर सोल्युबल असे जे जीवनसत्वे आहेत त्यांचे प्रकार दोन आहेत, तर ते आहेत ब आणि क. क जीवनसत्वाला ॲस्कॉर्बिक आम्ल म्हणतात. सोबत त्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा पुढचा आहे तो आहे जीवनसत्वाचे जे ब जीवनसत्व आहे त्याचे 8 उपप्रकार पडतात. किती? 8 उपप्रकार पडतात. त्यामध्ये B1 ते B3 लक्षात घ्या, B5 ते B6, B7, B9 आणि B12. बर, B4 नाही, B8 नाही, बरोबर, B10 आणि 11 नाही. जर पर्यायामध्ये हे आलं तर ही इलिमिनेशन मेथडनं तुम्ही काढून टाका. म्हणजे तुम्ही म्हणाल की वा ही प्रश्न आला अंदाजे अंदाजे म्हणजे जर समजा काही कन्फ्युजन होत असेल तर इलिमिनेशन मेथडनं देखील काढता येते. ॲक्च्युली असं कधी दिलं नाही, परंतु कन्फ्युजन होतं. ज्यावेळेस मी वाचत होतो सुरुवातीच्या टप्प्यात तसं होत होतं. तर बघा B1, B2, B3, B5, B6, B7, B9, B12. बरं, आता हा टॉपिक फक्त अंगणवाडी नाही तर सर्वच परीक्षेसाठी उपयोगी आहे. त्यामुळं मी थंबनेलमध्ये येणाऱ्या काळात सर्वच एक्झामसाठी जीवनसत्वे हा टॉपिक असं हेडिंग टाकणार आहे. ओके, पाहूया. त्यानंतर बघा हे जे आहे B1चं नाव आहे thiamine, T riboflavin BR TRP आणि B3चं नाव आहे सॉरी TRN, B3चं नाव आहे नायसिन. त्यानंतर B5 पॅन्टोथेनिक आम्ल, pyridoxine B6, biotin B, folic acid B9, cyanocobalamin B12. आता हे जे जीवनसत्वे आहेत त्याचे शास्त्रीय नाव काय आहे अशा प्रकारचे विचारलेलं आहे. त्यामुळं B1ला काय म्हणतात, व्हिटॅमिन एला काय म्हणतात हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आपण हे चार्ट बनवलं आहे, एका नजरेत तुम्हाला भरून जाईल अशा प्रकारचं हे चार्ट आहे. कदाचित समजलं असेल, यात काही डाऊट नाही. रासायनिक संरचनेनुसार जीवनसत्वांचे प्रकार देखील पाहणं गरजेचं आहे. त्यामध्ये ॲलिफॅटिक जे आहे श्रेणी प्रकारामध्ये जीवनसत्व क मोडलं जातं, ॲरोमॅटिक जीवनसत्व प्रकारामध्ये जीवनसत्व के मोडलं जातं, ॲलिसायक्लिक मध्ये जीवनसत्व अ मोडतं, हेटेरोसायक्लिकमध्ये जीवनसत्व ब मोडलं जातं. काही जीवनसत्वांना प्रकाश व उष्णता मिळाल्यास ते नष्ट होत असतात. उदाहरणार्थ पदार्थ शिजत असताना जीवनसत्व लवकर नष्ट होते, म्हणून तुम्हाला आवळा, कच्चं जे आहे संत्री, बरोबर, असे खाण्यास सांगितलं जातं, कारण Vitamin C ही इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे लिंबू जेवण करत असताना लिंबू कच्चंच शिजवत नाही, आवळा कच्चंच खातो आपण अशा, कारण ते बॉईल केल्यानंतर त्याला शिजवल्यानंतर काय त्याच्यातलं जीवनसत्व सी जे आहे ते नष्ट होतं. म्हणून असे जीवनसत्वे पुरवणारे अन्नपदार्थ न शिजवता कच्चे खावावेत.
आता जीवनसत्वाची गरज शरीराला अल्प प्रमाणात काय असते त्या संदर्भात पाहूया. जीवनसत्वे सूक्ष्म पोषक द्रव्य असल्यामुळे शरीराला जीवनसत्वाची गरज अल्प प्रमाणातच असते. जीवनसत्वांची निर्मिती बघा, वनस्पती, प्राणी. वनस्पती हे आपल्या शरीरात सर्व जीवनसत्वाची निर्मिती करू शकतात, परंतु प्राणी नाही. प्राणी म्हणजे मानव, आपण आलो. प्राणी आपल्या शरीरात जीवनसत्वाची निर्मिती करू शकत नाहीत. अपवाद आहे जीवनसत्व Vitamin D, कारण तुम्हाला म्हणतात कोवळ्या उन्हात थांबा, जीवनसत्व ड घ्या. आपण ज्यावेळेस डिस्कशन करतो जनरल गोष्टी, त्याचं कारण हे आहे की Vitamin D हे आपल्या शरीरात तयार होत असतं. बरं, मग ह्या प्राण्यांना जीवनसत्वे मिळतात कुठून? तर अर्थात अन्नाद्वारे, आहारातून. आपले शरीर जीवनसत्वाची निर्मिती करू शकत नसल्यामुळे आपल्याला जीवनसत्वांचे नियमित सेवन करावेच लागते. त्यामुळे विविध अन्नपदार्थ, भाजीपाल्या, काही प्रमाणात मांसाहार, Vitamin A साठी अंडे तरी खावं लागतं तुम्हाला. पुढचं आहे जीवनसत्व आणि जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे आजार होतो का? बघा, आता जीवनसत्वाची जर कमतरता झाली तर आजार होतो का? होय, होतो. जीवनसत्व ब हो आजार कमतरतेमुळे आजार होतो का? होतो. जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे आजार होतो का? ब आणि क च्या आधिक्यामुळे आजार होत नाही, कारण ते ना सोल्युबल आहेत. काय? वॉटर सोल्युबल म्हणजे काय हो? पाण्यात विरघळणारे. आपल्या शरीरात पाणी आहे, पाणी बरोबर, पाणी तुम्हाला माहिती आहे, भरपूर पाणी आपल्या शरीरामुळे, त्यामुळे वॉटर सोल्युबल असल्यामुळे ह्यांच्या आधिक्यामुळे आजार होत नाही. असं चार्टमध्ये पुस्तकामध्ये दिले, ती मी चार्टमध्ये कव्हर केलेलं आहे. बरोबर. जीवनसत्व क आधिक्यामुळं होतो, परंतु आधिक्यामुळे होत नाही, परंतु कमतरतेमुळे होतं, म्हणून काही ना काही Vitamin B आणि क साठी खाल्लं पाहिजे डे टू डे. जीवनसत्व ड आधिक्यामुळे होतो, कमतरतेमुळे बी होतो. कमी बी जमत नाही आणि जास्त पण जमत नाही. जीवनसत्व ई कमी पण जमत नाही आणि जास्त पण जमत नाही. आणि जीवनसत्व के कमी पण जमत नाही आणि जास्त पण जमत नाही. म्हणजे अति तिथे माती, लक्षात घ्या. परंतु ह्या बाबतीत अति तिथे माती होत नाही. जीवनसत्व ब आणि क च्या बाबतीत अति तिथे माती होत नाही, कारण ते वॉटर सोल्युबल आहेत. आता महत्त्वाचं पाहू जीवनसत्वाची कार्ये. बघा, उत्प्रेरक म्हणून जीवनसत्व कार्य करतं. शरीरातील चालू असलेल्या असंख्य रासायनिक क्रिया व्यवस्थित होण्यासाठी विकाराबरोबरच उत्प्रेरक म्हणून कार्य करत असतं. शरीराच्या वाढीसाठी आहारातील कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्धे यांचा आपल्या वाढीसाठी उपयोग हा जीवनसत्वाच्या पुरवठ्यावरच अवलंबून असतो. जीवनसत्वाचा शोध जे लावले त्यांचे शास्त्रज्ञ आहेत, ते महान शास्त्रज्ञ जे आहेत सी फुंक हे आहेत. सी फुंक यांच्याबद्दल थोडं पाहूया आपण. बघा, कॅसिमीर फुंक हे युरोपमधील पोलंड देशातील वैज्ञानिक आहेत. कॅसिमीर फुंक हे वैज्ञानिक लेखात बेरीबेरी हा विकार सडलेल्या सीतावरचे आवरण काढलेल्या तांदूळ खाणाऱ्यांना होण्याची अधिक शक्यता असते असे वाचन केले. कॅसिमीर फुंक यांनी ज्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे हा आजार होतो तो पदार्थ शोधून वेगळा करण्यात त्यांना यश मिळाले.
त्यालाच त्यांनी जीवनसत्व व्हिटॅमिन असे नाव दिले. ओके, त्यानंतर स्कर्वी, पेलाग्रा, मुडदूस हे विकारही जीवनसत्वाचे अभावी होतात. हे सर्वप्रथम कॅसिमर फुंक यांनी शोधून काढले, त्यामुळे यांना जीवनसत्वाचे शोधक किंवा संशोधक असं म्हटलं जातं. ह्या संदर्भात आपण पुढे पाहूया. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया Vitamin A. आपला व्हिडिओ 8 ते 9 मिनिटाचा, 10 मिनिटाच्या आत बाहेर राहील असं काळजी घेऊया, कारण तो एवढं कॉन्सन्ट्रेशन तुमचं राहील. तर व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.